दारू पाजण्याच्या वादातून तरुणावर चाकू हल्ला, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. पुसद शहरापासून जवळच असलेल्या श्रीरामपूर येथे दारू पाजण्याच्या वादाचा राग मनात धरून तरुणावर चाकूने हल्ला केल्याची गंभीर घटना दिनांक चौदा जानेवारी रोजीच्या रात्रीच्या सुमारास घडली. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नांदेड येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रमोद सीताराम वराडे वय छत्तीस वर्ष, राहणार पंचवटी हनुमान मंदिराजवळ श्रीरामपूर पुसद यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांच्या वार्डातच राहणाऱ्या अक्षय शांतीलाल रेदासनी वय सव्वीस वर्ष, अक्षय मुन्ना जयस्वाल वय तीस वर्ष, वैभव बेहरे वय पंचवीस वर्ष, सर्व राहणार पंचवटी हनुमान मंदिराजवळ श्रीरामपूर, विशाल प्रकाश मस्के राहणार पॉलिटेक्निक कॉलेजसमोर काकडदाती यांच्याविरुद्ध दिनांक पंधरा जानेवारी रोजी विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रमोद वराडे यांचे श्रीरामपूर येथे पंचवटी मोबाईल शॉपी नावाचे दुकान आहे. तीन दिवसांपूर्वी रश्मी वाईन बारमध्ये दारू पाजण्यावरून त्यांच्या आरोपींसोबत वाद झाला होता. त्यावेळी मारहाण झाली असली तरी त्यांनी तक्रार दिली नव्हती. दिनांक चौदा जानेवारी रोजी रात्री साडेआठ ते नऊच्या सुमारास दुकान बंद करून घरी जात असताना दुकानाच्या मागील बाजूस लघुशंकेसाठी थांबला असता आरोपी चौघे तेथे आले. त्यांनी दारू का पाजली नाही या कारणावरून वाद घातला व धारदार चाकूने हल्ला केला. यात अक्षय मुन्ना जयस्वाल याने पाठीवर व बाजूला वार केले. अक्षय रेदासनी याने छाती व पोटावर वार करून गंभीर जखमी केले, तर विशाल मस्के याने डाव्या दंडावर चाकूने वार केला. वैभव बेहरे याने फिर्यादीला खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. जखमी अवस्थेत फिर्यादी खाली कोसळल्यानंतर आरोपी पळून गेले व जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर गंभीर जखमीला पुसद येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. प्रकृती गंभीर असल्याने त्यांना नांदेड येथील ग्लोबल हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. या प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये या चौघांविरुद्ध गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वसंतनगर पोलीस करत आहे.